जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मुख्याध्यापिका कमल फटांगरे खुळे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा रायते ग्रामस्थांच्या वतीने संपन्न. संगमनेर तालुक्यातील रायते येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका कमल कृष्णा फटांगरे खुळे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा शनिवारी 12 जुलै रोजी रायते येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शालेय व्यवस्थापन समिती व रायते ग्रामस्थांच्या वतीने अत्यंत उत्साहात आणि स्नेहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने झाली. याप्रसंगी नवरदेव चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक निरंजन देशमुख, सार्वभौमचे संपादक ॲडव्होकेट श्री सागर शिंदे, देवगावचे केंद्रप्रमुख बाळासाहेब जाधव, सरपंच रुपालीताई रोहम, उपसरपंच चेतन मेने, ग्रामविकास अधिकारी माळवे मॅडम, कृषी अधिकारी आंबरे मॅडम, कारभारी नवलेसाहेब, ॲडव्होकेट मच्छिंद्र शिंदे, शिक्षिका वेताळ मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय सुतार, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य अरुण खर्डे, सचिन कडलक, सारंगधर दिघे, आवेज पिरजादे, रमेश गफले, कविता कदम, वैशाली दळे, पालक स्वप्नील कदम, स्वप्नील शिरतार, भाऊसाहेब खर्डे, सुखदेव शिंदे, सविता कडलक, तसेच अंगणवाडी सेविका मंगल खर्डे, पूनम खर्डे, नलिनी काळे, अर्चना अरगडे, संपत खर्डे, पांडुरंग नवले, chairman Madhav Kharde, Bhausaheb Pawar, vice chairman Rahul Shirtar, Balasaheb Kharde, Sudam Kharde, Jairam Arote, Gautam Roham, Satish Kharde, Raju Deshmukh sir, Sharad Navale, Machhindra Navale, Vijay Pansare, Rohidas Bangar, Rama Roham, Suraj Gholap, Rahul Kharde, Sandeep Shirtar, Somnath Kharde, Anil More, Aniket Kadlak, Bipin Mene, Kantabai More, Anil More यांच्यासह सर्व विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. विविध मान्यवरांनी कमलकृष्ण फटांगरे खुळे मॅडम यांना शुभेच्छा दिल्या आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत पांडेसर यांनी केले, तर आभार विजय सुतार यांनी मानले. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
आता या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतचे सदस्य असतील, त्यांचे प्रतिनिधी आहेत. पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना खूप खूप शुभेच्छा. अशा थांबायचं आहे. 5 ते 7 मिनिटाचा आपला कार्यक्रम शिल्लक आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायते येथे कार्यरत असणाऱ्या आमच्या आदरणीय श्रीमती कमल कृष्णा फटांगरे मॅडम यांच्या सेवापूर्ती गुणगौरव सोहळ्याचा कार्यक्रम. या सेवानिवृत्ती प्रसंगी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, तसेच सर्व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व विद्यार्थी वर्ग, पालकवर्ग यांचे सर्वप्रथम मी हार्दिक स्वागत करते. सेवानिवृत्ती हा जीवनातील एक खास टप्पा, जिथे आयुष्यभराच्या कर्तृत्वाचा गौरव केला जातो आणि नव्या प्रवासाची सुरुवात होते. आजचा हा कार्यक्रम आपल्या सत्कारमूर्ती श्रीमती फटांगरे मॅडम यांचा गौरव सोहळा आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे. त्या 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या आहेत. 38 वर्षाच्या या शासकीय सेवेचं व्रत त्यांनी यशस्वीरित्या संपन्न केले. हा मोठा आनंदाचा क्षण म्हणून आजचा हा क्षण मॅडमसाठी, आमच्यासाठी आनंदाचा असला तरी पण एक विरह वेदनेचा आहे. गेली 38 वर्ष सचोटीने, प्रामाणिकपणाने आणि स्वतःबरोबर त्यांनी कुटुंबियांना तसेच सहकाऱ्यांना आनंद देत नोकरीची यशस्वी सांगता केलेली आहे आणि आयुष्याच्या यशाचाही हा एक सगळ्यात महत्त्वाचा टप्पा पूर्ण केल्याचा एक सोहळा आहे. आदरणीय मॅडम, तुम्ही 38 वर्षाच्या या प्रदीर्घ सेवा कालावधीमध्ये मॅडमनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंगळापूर येथे नोकरीची सुरुवात केली. घुगे आखाडा, निमोन, ढोलेवाडी, गिरेवाडी आणि त्यानंतर जून 2018 पासून मॅडम रायते शाळेमध्ये कार्यरत होत्या. या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. खरंच अशा आदर्श प्रेरणादायी व्यक्तिमत्वाबद्दल आज बोलावं तेवढं कमीच आहे.
तर सेवानिवृत्ती म्हणाली की आयुष्याचा एक भाग असतो की जिथं आपल्याला निवृत्त व्हावं लागतं. आयुष्यभर ज्या क्षेत्राशी आपण बांधील असतो, जिथं आपण काम केलेलं असतं, तिथून आपल्याला एक ना एक दिवस निवृत्त व्हायचं असतं. ही जी गोष्ट आहे ती प्रत्येकाच्या जीवनामध्ये, आयुष्यात कधी ना कधी घडणारी असते. आपली इच्छा असो नसो, आपल्याला निवृत्त व्हावं लागतं. आणि जे रोपटं आपण लावलेलं असतं, ज्याचा वटवृक्ष झालेला असतो, तिथून जायचं म्हणलं की डोळ्यात पाणी येतं, डोळे पाणावतात. सेवापूर्ती गौरव सोहळा आहे. त्यांनी सुद्धा गेली 7-8 वर्ष ह्या शाळेमध्ये ज्ञानदान करत असताना अतिशय चांगलं ज्ञान दिलं, शाळेला सुसंस्कारित केलं, चांगले चांगले विषय असतील, नैपुण्य असेल, त्या संदर्भात त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून त्या ताईंसाठी देखील एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.
शिक्षक हा समाज घडवतो, मुलांना घडवतो. भविष्यामध्ये जे वैज्ञानिक होतात, वैमानिक होतात, राजकारणी होतात, शास्त्रज्ञ होतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणी क्रीडा याच्यामध्ये जाईल, क्रिकेटमध्ये जाईल, कोणी व्हॉलीबॉलमध्ये जाईल, कोणी ऑलिम्पिकमध्ये जाईल, ज्या ज्या क्षेत्रात यश मिळवलेले आहे त्यांना घडवण्यामध्ये जर कोणाचा वाटा असेल तर तो शिक्षकांचाच असतो. शिक्षकाशिवाय चांगली पिढी ही घडूच शकत नाही. म्हणून सुदृढ समाज निर्मितीसाठी नेहमी हा शिक्षक हा पाया आहे आणि तो पाया मजबूत आहे तो फक्त प्राथमिक शाळेचाच आहे, हे आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे.
या ठिकाणी खरं आवर्जून उल्लेख करावा वाटतोय शिंदे साहेब की या आमच्या मॅडमचा सत्कार हा दुसऱ्यांदा होतोय आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये हे दुर्मिळ उदाहरण आहे की मला वाटतं 22 जूनला, बरोबर ना, 22 जूनला खांडेश्वर मंदिरामध्ये त्या सभागृहामध्ये अत्यंत मोठा की त्या ठिकाणी आमदार साहेब वगैरे आले होते आणि सर्व भव्य दिव्य असं तालुक्यातील नव्हे जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम झाला. आणि आज पुन्हा हा दुसऱ्यांदा इथं होतोय. मला फोन आला अध्यक्ष साहेबांचा आणि मी तात्काळ म्हटलो मी येणार. कालच मला फोन आला. म्हणजे असं का होतंय तर याचं कारण जर शोधत गेलं तर त्या शिक्षकाचं असलेलं काम, शाळेभोवती असलेली निष्ठा, गावातल्या लोकांबरोबर असलेलं सहकार्य आणि ज्ञानदानाचं कार्य. साहेब 3च महिने मला झालेले आहे की ह्या केंद्राचा मी चार्ज घेतलेला आहे आणि हे ह्या शाळेमध्ये मी 2 वेळा आलोय, म्हणजे जूनमध्ये शाळा सुरू झाल्यापासून आता एक महिना पण नाही झाला. तर हे विद्यार्थी अत्यंत गुणवान आहे. या विद्यार्थ्यांची पटसंख्या, या शाळेची पटसंख्या 42 आणि 2 दाखले मागणी आहे, ते 2 दाखले पण इथे येणार आहे. या शाळेमध्ये कार्यरत असणाऱ्या आमच्या दुसऱ्या भगिनी वेताळ मॅडम अत्यंत टेक्नोशिवी आहे. आणि मग या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, आणि शिक्षण म्हणजे नुसतं पुस्तकी नसून त्यांचा सर्वांगीण, त्यांचा शारीरिक विकास आहे, त्यांचा बौद्धिक विकास आहे, सर्वांगीण विकास या शाळेमध्ये होतो आणि परिपूर्ण आणि सुजन नागरिक घडवण्याचं काम ही माझ्या केंद्रातली माझी रायते शाळा करत आहे. आणि म्हणूनच या गावातील आणि मान्यवरांनी त्या शिक्षकावर दाखवलेला विश्वास या ठिकाणी खऱ्या अर्थानं कमलताई तुम्हाला या ठिकाणी ती साक्ष देऊन जातोय. आता मी एक प्रशासनातला पदाधिकारी, पर्यवेक्षक अधिकारी म्हणून या शाळेकडे माझं, केंद्रातील सर्व शाळांकडे माझं लक्ष असतं. मी यांची गुणवत्ता पाहत असतो, पण सरस शाळा खरोखर आपली रायते शाळेची आहे. मी जाहीरपणे या ठिकाणी मी सांगू शकतो.
तर एकदम संयमी स्वभाव, शांत आणि कायम काहीतरी उपक्रम करीत राहायचा, अशा पद्धतीनं या शाळेची घडण जडणघडण त्यांनी करीत गेल्या आणि त्याच्यामुळं आम्ही सुद्धा त्यांच्या प्रेमात पडलो आणि सगळे गावसुद्धा किंवा जरी त्यांचा 22 तारखेला मोठा सेवापूर्तीचा कार्यक्रम झाला असला तरी गावाने ठरवले की गावाच्या वतीनं सुद्धा तो सत्कार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे आणि त्यानिमित्ताने आज हा छोटासा आमचं गाव फार छोटं, साधारण 1,500ची लोकसंख्या असलेलं हे गाव, पण गावामध्ये जरी गाव छोटं असलं तर गावातल्या माणसांची मनं फार मोठी आहे आणि त्यातूनच हा कार्यक्रम आज या ठिकाणी घडतोय. खरं म्हणजे 6 वर्षापासून मॅडम आपल्या शाळेवर कार्यरत होत्या आणि त्या कार्यरत असताना त्यांची नाळ नुसती मुलांशीच नाही जुळली तर त्यांच्या पालकांशी जुळली, ग्रामस्थांशी जुळली आणि त्यांच्यासोबत काम करत करत त्यांनी खूप उपक्रम, मी तर सागर भाऊंना आणि निरंजन देशमुख साहेबांना सुद्धा विनंती करेल का त्यांनी एकदा आमची शाळा बघावी, मध्ये जाऊन बघावी. त्या ठिकाणी तुम्हाला कॉम्प्युटर दिसतील, मुलं ते ऑपरेट करतात, पहिलीचा मुलगा सुद्धा ते ऑपरेट करतो, मोठा डिजिटल बोर्ड दिसेल, म्हणजे तुम्हाला हे बाहेरून जे दिसतं या बोलक्या भिंती आहेत या सुद्धा मॅडमनी प्रस्ताव टाकला आणि गावच्या लोकांनी याच्यात योगदान देऊन बरंचसं कायम काही ना काही त्यांचा उपक्रम सतत चालू होता आणि या उपक्रमात आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर जोडलं गेलो.
तर असा कार्यक्रम आज या ठिकाणी होतोय. प्रथमतः हे सांगायला मला आनंद होईल की पहिला सेवानिवृत्तीचा एवढा मोठा कार्यक्रम स्कूल कमिटीने आणि रायते ग्रामस्थांनी केला, त्याबद्दल सर्वप्रथम स्कूल कमिटीचे सर्व अध्यक्ष, सदस्य आणि शाळाच्या सर्व शिक्षकांचे मी आभार मानतो. त्याचं कारण असं आहे की सेवानिवृत्त होत असताना मॅडमच्या मनामध्ये आपण सर्व आयुष्यामध्ये किती वर्ष नोकरी केली आणि आज निवृत्त होणार आहे, ती जी घालमेल असती ती घालमेल मी समजू शकतो. त्याचं कारण असं आहे की आज मॅडम सेवानिवृत्त होणार आहे, इथून पुढचं जीवन आपण सर्वजण अशी प्रार्थना करू त्यांना आरोग्यदायी जावो, निरंतर चिंतनाचं जावं. मॅडमचे जे छंद असतील, मग ते गिर्यारोहण असेल, पर्यटन असेल, कुठं सहलीला जाणं असेल, हे सर्व छंद जोपासावे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅडमचं जे कुटुंब आहे, जे मुलं आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याचं कारण असं आहे की त्यांच्या मुलांनी जे यश मिळवलेलं आहे, दैदिप्यमान असं यश मिळवलं. आम्हाला अभिमान आहे मॅडम की तुमचे मुलं खूप उंचीवर पोचले, त्यांचे सर्व कार्य बघून आम्हालाही धन्यता वाटते. आणि तुमचं शाळेप्रती असलेलं प्रेम हे आजही कमी झालेलं नाही, ते बघून आम्हाला खूप आनंद होतो. त्याचं कारण 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, इतर कार्यक्रम असेल, मॅडमची प्रचंड धडपड, दोन्ही मॅडम येणार, कार्यक्रम करणार, सर्व आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणार, कोणी नाराज व्हायला नको याची काळजी घ्यायचं काम कायम या मॅडमनी गेलेलं आहे.
मुख्याध्यापिका श्री कमल कृष्णाजी फटांगरे मॅडम यांच्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी आज या ठिकाणी मंचावर उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती, पालक व विद्यार्थी, ग्रामपंचायत शिक्षक सर्वच उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांचेच आभार.
मॅडम यांचा रायते जिल्हा परिषद शाळेतील कार्यक्रम हा शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, क्रीडा, सांस्कृतिक अशा विविध गुणांनी अतिशय सुंदर गेला. शाळेचे व्यवस्थापन, मार्गदर्शन अतिशय नीटनेटके गेले. खांडगाव खांडेश्वर मंदिरात भव्य दिव्य सेवापूर्ती सोहळा शिक्षक व कुटुंबीय उत्तम प्रकारे यशस्वी केला. यावेळी राज्यातून विविध क्षेत्रातून नामांकित अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. मॅडम यांनी सर्वांगीण सुसांगड घालून शाळेचा उत्तम दर्जा ठेवला. विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती व क्षेत्रातील विद्यार्थ्यांना नावलौकिक मिळवून दिले. अशा आमच्या श्रीमती फटांगडे मॅडम यांना त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने मी ग्रामपंचायत वतीने सरपंच म्हणून मनपूर्वक उत्तम आरोग्य व उदंड आयुष्याच्या पुढील कारकिर्दीसाठी मंगलमय शुभेच्छा देते.
पण माझं असं म्हणणं आहे का जिल्हा परिषद प्राथमिक शाळेंचा दर्जा उंचावत चाललाय. आम्ही लोकसत्तेला लिहिलंय, आम्ही लोकमतला लिहिलंय, मी सारोमतला लिहिलंय, अनेक ठिकाणी मी लिहिण्याचं काम केलंय. पण ज्या ज्या वेळेला आम्ही पॉलिटिकल अनालिसिस केले त्या त्या वेळेला आमच्या लक्षात आलंय सर की जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जे जे काही ऍडमिशन आहेत ते ऍडमिशनची वाढ होत चालली आहे. आम्हाला इंग्रजी माध्यम आम्हाला आवश्यक होतं, पण आम्हाला मराठी माध्यमाची खरी किंमत कळाली असेल ती ती कोरोनाच्या काळामध्ये कळाली. ज्या वेळेला तुम्हाला इंग्रजी माध्यमांची माणसं तुम्हाला भरमसाठ फिया मागत होती, त्यावेळेला तुम्हाला असं वाटलं की ह्या फिया भरून ऑनलाईन एज्युकेशन घेण्यापेक्षा आपला मुलगा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गेला तर काय वाईट आहे. आणि त्यावेळेला जेव्हा कोरोनाचा काळ जेव्हा कमी झाला त्यावेळेला सगळ्यात जास्त ऍडमिशन कुठे झाले असेल तर ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये झाले. मी माझ्या उंचखडकच्या बाबतीत सांगतो की मी आज ज्या पद्धतीने एक वृत्तपत्राच्या माध्यमातून, वकिलीच्या माध्यमातून पुढे आलोच, पण याच्याही पलीकडे आमच्या उंचखडक गावची शाळा बंद पडली होती आणि सोशल मीडियावरती साधा एक मेसेज पडला की अभिनंदन सगळ्या गावकऱ्यांचं की आता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंद झाली. म्हणजे इतका खोचक टोला हा मला काही सहन झाला नाही आणि मी त्या दिवशी गावात गेलो. गावात शिक्षकांची काय अडचण होती आणि पॅरेंट्सची काय अडचण होती या सगळ्यांबरोबर मी स्वतः जाऊन कम्युनिकेशन केलं. रात्री 12-1 वाजेपर्यंत ज्या ज्या पालकांचे मुलं दुसऱ्या शाळेमध्ये त्यांनी घातले त्यांचे दार रात्री 12 वाजता मी ठोकवले आणि त्यांना सांगितलं, तुम्हाला विश्वास देतो, तुम्हाला विश्वास देतो, अतिशय चांगल्या पद्धतीची शाळा मी उभी करून दाखवेल. आणि आज माझी शाळा अशी आहे, 0 पटाची शाळा, आज 100 मुलं त्या शाळेमध्ये, 100 मुलं. माझी शाळा मुख्यमंत्री शाळा, सुंदर शाळा म्हणून मला प्रथम क्रमांक मिळालाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला 2-3 शाळा निवडल्या महाराष्ट्रातल्या, त्या शाळेपैकी माझी शाळा एक बीडची शाळा आहे, एक यवतमाळची शाळा आहे आणि एक उंचखडकची शाळा आहे. न्यायाधीशांना असं वाटलं की ही शाळा इतकी मोठी आहे का त्या शाळेला जाऊन ISO मानांकन द्यावं, आणि न्यायाधीश स्वतः शाळेमध्ये आले आणि त्या शाळेला ISO मानांकन दिले. तुम्ही जर कधी उंचखडकला फेसबुक वरती सर्च केलं तर माझ्या माहितीनुसार ज्या टॉप पोस्टच्या शाळा आहेत, टॉप 1च्या शाळा आहेत, त्यापैकी एक उंचखडकची शाळा आहे. म्हणजे एका वकिलानं, एका सामान्य माणसानं, एका पत्रकारानं किंवा एखाद्या गावातल्या नागरिकानं किंवा एखाद्या अधिकाऱ्यानं, एखाद्या पदाधिकाऱ्यानं जर ठरवलं की आपण आपल्या गावासाठी काहीतरी करू शकतो, तर त्याचं ज्वलंत उदाहरण हे सगळे आमच्या उंचखडकच्या गावचं आहे. हे एकटं काय माझं एकट्याचं कौतुक नाही, सबंध सगळे तरुण एकत्र झाले आणि गावच्या संदर्भामध्ये जे काही माजी विद्यार्थी असतील, जे काही ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन, तरुणांनी एकत्र येऊन अतिशय सुंदर अशी शाळा उभी केलेली.
प्रकाश आणला आणि स्त्रीला उभं केलं. आज मी फक्त त्या सावित्री या पुण्याईमुळंच इथं आपल्या समोर बोलते, उभी आहे. ज्या शिवरायांनी हा महाराष्ट्र निर्माण केला, मराठी धर्म आणि मराठी माणूस आणि मराठी भाषा जिवंत ठेवली, त्या शिवरायांना माझे मनापासून त्रिवार अभिवादन, त्रिवार मानाचा मुजरा. आज खरं तर आजचा कार्यक्रम हा 15 दिवसापूर्वीच निश्चित झाला होता. सर्वांनीच सांगितलं की माझी परिस्थिती थोडी आजची नाजूक आहे, माझी सुनबाई ऍडमिट आहे. ठीक आहे, तिची आज तब्येत सुधारलेली आहे, चांगली आहे आणि म्हणून आज ह्या कार्यक्रमाचं एवढं भव्य दिव्य रूप पाहून, एवढं सुशोभन पाहून खरं तर आभार मानावे तितके कमीच आहेत. मला आल्यानंतर गाडी लावून मी जेव्हा पाहिलं तेव्हा मला खरोखर खूप भरून आलं. सर्वांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देते. आता मला माझ्या बाबतीत सांगायचं ठरलं तर माझं खरं तर 22 तारखेला खूप जणांनी खूप काही काही सांगितलंय. मी एक 2 मिनिटामध्ये फक्त माझं जीवनपट सांगते. माझं 10वीमध्येच लग्न झालं. खेड्यामध्ये राहणारी परिस्थिती, वडील पोलीस खात्यामध्ये, आईवर एकटीवर जबाबदारी आणि सगळा कारभार पाहायला चुलते, चुलत्यांना जबाबदारीतून मोकळं व्हायचं म्हणून 10वीत लग्न स्थळ पाहिलं, लग्न करून टाकलं. पण सासर चांगलं मिळालं, सासरचा पाठिंबा मिळाला आणि 10वी नंतर मला पुन्हा शिकवण्यात आलं. माझ्या या पुढच्या शिक्षणामध्ये सर्वात मोठं योगदान ते म्हणजे माझ्या मिस्टरांच्या शाळेत असलेले शमसुद्दीन जैनुद्दीन इनामदार सर. त्यांनी माझ्या मिस्टरांना महत्त्व पटवून सांगितलं की एवढे 78% मार्क मिळालेली मुलगी आहे तर तिला घरी ठेवू नको, ती तुझ्या आयुष्याचं सोनं करेल. त्यांनी शब्द मानला आणि खरं तर ते माझ्या आयुष्याचे भाग्याचे भाग्यविधाते ठरले. त्यांचा मी आज आवर्जून उल्लेख करीन. माझ्या आयुष्याच्या वाटेवर ज्या काही वाटेवरच्या सावल्या आल्या त्यांच्यामध्ये तो वटवृक्ष आहे असं मी ज्या मानते.
त्यानंतर पुढे माझं शिक्षण झालं आणि मग शिक्षण झाल्यानंतर त्यावेळेला सगळा माझा कुटुंबाचा मला पाठिंबा होता, आई वडिलांची खंबीर साथ होती. कारण लग्न झाल्यानंतर निसर्ग नियमाप्रमाणे मुलं होतात. मला पहिल्या वर्षीच मुलगा झाला डीएडच्या आणि ते सगळे जबाबदारी घेण्याचं काम माझ्या आईने केलं, माझ्या वडिलांनी केलं आणि मी त्यांनाही धन्यवाद देईन. त्याचबरोबर माझे सासरची माणसं जी आहेत ती पण खूप खंबीर आणि खूप मोठ्या मनाची, त्यांनी मला शिक्षणासाठी परवानगी दिली. कारण तो काळ खूप खूप म्हणजे खूप असा अज्ञानी काळ होता. त्यात खेड्यातलं कोल्हेवाडी प्रवरेकाठचं गाव म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की कशी परिस्थिती असेल. आणि तेवढ्यात माझ्या घरच्यांनी घेतलेला हा क्रांतिकारी निर्णय की सुनेला शिकवायचं. पण न डगमगता त्यांनी जेवढी साथ दिली तेवढंच मी पण कष्ट घेतले आणि मग माझं शिक्षण झालं. मग मला शिक्षण झाल्यानंतर लगेच 1.5 वर्ष जिल्हा परिषदची भरती नसल्यामुळं लगेचच मला रहीमपूरच्या विद्यालयामध्ये सर्व्हिस मिळाली. बिरोबा विद्यालय रहीमपूर इथं मी 1.5 वर्ष सर्व्हिस केली. नंतर मला जिल्हा परिषदची ऑर्डर आली. माझं पहिलं गाव मंगळापूर. मंगळापूर गावामध्ये मी 7 वर्ष नोकरी केली. तिथले ग्रामस्थ जवळजवळ बरेचसे नातेवाईक होते, पण एक मॅडम म्हणून, एक शिक्षक म्हणून मला जेवढा काही मान मिळाला ते मानाची सुरुवात तिथूनच झाली. तिथं सुद्धा मी तिथं त्यावेळेला 300 मार्काची स्कॉलरशिपची परीक्षा होती. माझा तो छंद होता की मुलांना स्पर्धा परीक्षेला बसवायचं. माझा मुलगा जो CA झालाय तो माझ्याचकडे शिकलेला आहे, माझ्याचकडे त्याची पहिली, दुसरी ते चौथीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. त्यावेळेला ठराविक मुलांना स्कॉलरशिपला बसवलं जायचं. वर्गातली हुशार हुशार मुलं निवडायची आणि बसवायची. मग ज्यांचे फॉर्म भरायचे तेवढे निवडक होते, पण मी उरलेल्या सगळ्याच पोरांना तासाला बोलवायची. तेव्हा शाळेची वेळ 7:30 ते 10:30 आणि 2:30 ते 5:30 अशी 2 टप्प्यात होती. मग आम्ही 10:30ला शाळा सुटली की मुलं घरी जायची, जेवण वगैरे करून 12:30ला परत मुलं आणि आम्ही सगळे शाळेत यायचो. आणि मग आमचा 12:30 ते 2 वाजेपर्यंत तास चालायचा. मग परत 2:15ला शाळा भरायची आणि मग शाळेचं दैनंदिन कामकाज सुरू व्हायचं. त्यानंतर माझ्या मिस्टरांची बदली झाल्यामुळं मलाही बदलून जावं लागलं. मी निमोन केंद्रामध्ये गेले. घुगे आखाडा या ठिकाणी माझे 11 महिने 11 दिवस सर्व्हिस झाली. त्यानंतर पुन्हा बदली झाली आणि पुन्हा मी निमोनच्या मुख्य शाळेमध्ये आले. तिथं आल्यानंतर माझ्याकडं तालुका मास्तरचा चार्ज दिला गेला. त्या काळचं तालुका मास्तर म्हणजे पगार बिलं करायचे आणि पूर्ण त्या केंद्रामध्ये, त्या गटामध्ये जेवढ्या शाळा आहेत, 35 शाळा होत्या, सगळ्या शाळांचं सगळं नियोजन करायचं. मी ज्युनियर होते तरी माझ्याकडे तो चार्ज दिला, पण मी प्रत्येक काम हे आव्हान म्हणून स्वीकारलं आणि माझ्या मिस्टरांची साथ होती. त्यांनी मला आर्थिक बाबतीमध्ये हिशोब कसा लिहायचा, कसं नियोजन करायचं, मागणी कशी करायची, पत्र कसे लिहायचे हे सगळं शिकवलं आणि मग तिथे मी उत्कृष्ट प्रकारे काम केलं. त्यानंतर तिथून माझी बदली ढोलेवाडी या ठिकाणी झाली. ढोलेवाडीला मी 16 वर्ष काम केलं.
त्यानंतर तिथून माझी गिरेवाडी या ठिकाणी बदली झाली. प्रशासकीय नियमाप्रमाणे गिरेवाडीला बदली झाली, कारण त्यावेळेला असं होतं की 12 वर्ष सेवा झाल्यानंतर शाळा बदलायचे आणि 24 वर्ष झाल्यानंतर तालुका बदलला. मग म्हणून आमचा तालुका बदलला आणि मी अकोले तालुक्यामध्ये मला गिरेवाडी हे गाव मिळालं. इथं आल्यानंतर मी नवीन होते. इथं ज्या माझ्या अगोदर मॅडम होत्या त्यांचे काम खूप सुंदर होतं, त्यांनी खूप छान काम केलेलं होतं आणि त्यांची बदली होऊन त्या जागेवर मी आले होते. आल्यानंतर एक मी जूनमध्ये हजर झाले आणि 15 ऑगस्टला म्हटलं हे थोडंसं अस्ताव्यस्त झालेलं होतं पुढचं रंगकाम, तर आल्यानंतर मी 15 ऑगस्टला सहज विषय टाकला. त्यावेळेला सरपंच आमचे शिंदे दादा होते, मच्छिंद्र शिंदे. तर मी म्हटलं की आपल्याला ह्या बोलक्या भिंती करायच्यात. त्यांनी जागेवर 1100 रुपये दिले आणि सगळ्यांना सांगितलं 4 दिवसात काम सुरू झालं पाहिजे. आणि मग सगळ्यांच्या प्रेरणेनं 20,000 रुपयाच्या ह्या बोलक्या भिंतीचं काम सुरू झालं. त्यानंतर मग पुढं असं एक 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 मी मांडत गेले आणि त्या त्या पद्धतीनं त्या सगळ्यांमध्ये मला यश येत गेलं. आणि पहिले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष होते खलील भाऊ पिरजादे आणि त्यांच्या काळातही खूप चांगलं काम करता आलं. ते 1 वर्ष होते. त्यांच्यानंतर आपले गौतम भाऊ रोम हे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष झाले. त्यांनी पण खूप काही चांगल्या पद्धतीनं आमच्याकडून काम करून घेतलं आणि ज्या ज्या वेळेला शाळेला जी जी मदत लागेल ती ती त्यांनी केली. त्यानंतर पुढचे अध्यक्ष होते जयराम भाऊ आरोटे. यांच्या काळामध्ये सुद्धा जी काही शाळेला शारीरिक किंवा कोणत्याही प्रकारची मदत लागेल ती ते सतत हजर असायचे, काही असो ते हजर. आणि आता काय विजय भाऊ सुतार हे अध्यक्ष झाल्यानंतर झंझावातच सुरू झाला की टाकायचं आणि लगेच त्यांनी झेलायचं. पहिल्यांदा त्यांनी निवान जाधव साहेब यांना आमंत्रित केलं आणि त्यांनी कॉम्प्युटरसाठी टेबल दिले, त्यांच्याकडून मिळवले. त्यानंतर वर्षभर कोणाला कोणाला पकडून आणतात मुलांसाठी वह्या, पुस्तकं, पेन. आमच्या पोरांना 2 महिन्याला एक उपक्रम ठरलेलाच असतो की कोणीतरी येतंय आणि मुलांना वह्या, पुस्तकं, पेनचं वाटप होतंय. त्यानंतर ग्रामपंचायतीकडे जी जी मागणी केली माननीय रुपालीताई आणि आमच्या ग्रामसेवक मॅडम या कधीच कोणत्याही शाळेच्या बाबतीत नकार हा कधीच नसतो. सांगितलं की त्यांनी त्याची लगेच अंमलबजावणी केली जाते. त्यामध्ये मग इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड जो आहे तो 1.5 लाखाचा तो एक दिलेला आहे. त्यानंतर शाळेला 43 इंची टीव्ही दिला, इन्व्हर्टर बॅटरी दिलेली आहे, शाळेला 2 फॅन दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता मला पटकन सगळं आठवणार नाही, हा जो ध्वजस्तंभ आहे की हा ध्वजस्तंभ पूर्ण नगर जिल्ह्यात इतका भारी ध्वजस्तंभ कुठंच नाहीये. आम्हाला एक विस्तार अधिकारी होते ते अशोक गोसावी साहेब, ते आले, त्यांनी हा ध्वजस्तंभ पाहिला, त्यांनी त्याचे सगळीकडून फोटो काढून घेतले आणि सगळ्या ग्रुपवर टाकून दिले, असा ध्वजस्तंभ सगळ्यांनी मिळवा म्हणून.
हे ह्या ग्रामपंचायतीचं योगदान आहे की ही ग्रामपंचायत कधीच शिक्षणाच्या बाबतीत मागं बघत नाही. त्यानंतर सुशांत भाऊंनी सांगितलं की शाळेच्या उपक्रमाबद्दल, शाळेचे उपक्रम दिसतील तरच समोरच्या लोकांचा विश्वास बसतो आणि तरच आपल्या शब्दाला मान दिला जातो. शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, विविध स्पर्धा परीक्षा असतील किंवा शासनाचे कोणतेही उपक्रम असतील, रायते शाळा साहेब आहेत साक्षीला कायम एक नंबर असते. कोणतीही माहिती भरायची असेल किंवा कोणतंही काय असेल तर रायते शाळा एक नंबर असते. आज मी तुम्हाला सगळ्यांना हाच विश्वास देते की जरी मी सेवानिवृत्त झाले असले तरी माझ्या सहकारी ज्या आहेत वेताळ मॅडम, त्या टेक्नोसेवी आहेत, त्यांना तंत्रज्ञानाची एवढी माहिती आहे की त्या ह्या सगळ्या मुलांना त्यांच्या इतकंच तज्ज्ञ करतील. कारण इंटरॅक्टिव्ह बोर्ड जरी मिळाला तरी ते हँडल करणं हे मला माहीत नव्हतं, फक्त इंटरॅक्टिव्ह बोर्ड माहीत होता, त्यांना ते सगळं माहीत होतं. त्यांना जे माहीत नसतं ते त्या गुगलवरून सर्च करून ते अंमलात आणतात, पण ते आणतात आणि 100% ते करतात. या शालेय कामकाज करत असताना या रायते गावामध्ये जर माझ्याकडून कोणाला काही अपशब्द गेला असेल किंवा माझ्याकडून कोणाचं मन दुखावलं असेल जाणते अजाणतेपणी, तर मी त्या सर्वांची मनापासून क्षमा मागते आणि सर्वांना धन्यवाद देते.
शाळेतील कर्तव्यदक्ष मॅडम फटांगरे मॅडम यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आपण सर्वांमिळून आयोजित केला व तो यशस्वीपणे पार पाडला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आता सागर भाऊने आपल्या विद्यार्थ्यांसाठी 1000 रुपये खाऊसाठी दिलेले आहे, त्यांचे बी मी आभार मानतो. आणि सागर भाऊला सांगतो, जशी तुमची ती उंचखडकची शाळा किंवा अजून त्या 3 शाळा सांगितल्या टॉपमध्ये, तर त्या 3-4 शाळांमध्ये 5वी शाळासुद्धा ही आमची टॉपमध्ये येण्यासाठी आमचं गाव व आमच्या समितीच्या वतीने मी प्रयत्न करेन, हे तुम्हाला मी आश्वासन देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.